नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कल्पना करा की एखादा माणूस रोज मंदिरामध्ये जाऊन स्वामींसमोर डोके टेकवतो, भजन करतो, नामस्मरणही करतो, पण बाहेर आला की लोकांशी उद्धटपणे बोलतो, स्वतःला श्रेष्ठ समजतो आणि इतरांना कमी लेखतो. हा विरोधाभास दाखवतो की खरी समस्या अहंकारामध्ये आहे. आपण कितीही भक्ती केली आणि जर आपल्या वागण्यामध्ये नम्रता नसेल तर ती भक्ती अपूर्ण राहते. अहंकार इतक्या शांतपणे मनामध्ये वाढतो की आपल्यालाच कळत नाही. माणसाने कितीही मोठे ज्ञान, पैसा, कीर्ती किंवा सत्ता मिळवली, पण जर त्याच्या मनामध्ये अहंकार शिरला तर त्याच्या प्रगतीचा मार्ग थांबतो. अहंकार हा भक्तिमार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे, कारण अहंकारामुळे भक्ती, प्रेम, विनम्रता आणि सेवाभावना नष्ट होते. म्हणूनच आपल्याला हे ओळखणे महत्त्वाचे आहे की आपल्यामध्ये कुठे अहंकार वाढतोय का. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्यामध्ये अहंकार आहे आणि तो वाढत आहे याची ठळक लक्षणे कोणती असतात. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या व्यक्तीमध्ये अहंकार असतो तो स्वतःला श्रेष्ठ समजतो. जेव्हा एखादा माणूस मनोमन असा विचार करतो की माझ्यासारखे कोण आहे किंवा मीच सगळ्यात हुशार आहे, तेव्हा हे स्पष्ट अहंकाराचे लक्षण असते. असा व्यक्ती बाहेरून भक्ती, सेवा आणि साधेपणाचे आवरण दाखवत असतो, पण आतून सतत तुलना, इतरांना कमी लेखणे आणि स्वतःच्या गुणांचे गर्वाने प्रदर्शन करणे सुरू असते. मीच मोठा, माझ्याशिवाय काहीच नाही अशी भावना मनामध्ये असते. ही स्वतःला श्रेष्ठ समजण्याची सुरुवात म्हणजे आध्यात्मिक प्रगती थांबवणारा मोठा अडथळा असतो. अहंकारी व्यक्ती नेहमी इतरांना कमी लेखतो. असा व्यक्ती नेहमी इतरांच्या कामामध्ये उणीवा काढतो. कोणी काही चांगले बोलले किंवा काही चांगले साध्य केले तरी तो लगेच म्हणतो की यात काय मोठे आहे, मी असतो तर अजून चांगले झाले असते. इतरांना कमी लेखण्याची ही सवय अशा व्यक्तीच्या स्वभावाचा भाग बनते. तो नेहमी स्वतःलाच योग्य समजतो आणि बाकीच्यांच्या विचारांना किंमत देत नाही. लोकांशी तुच्छतेने बोलतो, त्यांची टिंगल करतो आणि त्यांच्यातील गुण लक्षात घेत नाही. अशा वागणुकीमुळे हळूहळू लोक अशा व्यक्तीपासून दूर जातात. इतरांना कमी लेखणे म्हणजे स्वतःचा मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न असतो, पण त्यातून फक्त अहंकार वाढतो आणि खरी शहाणपणाची वाट बंद होते. अहंकारी व्यक्तीवर थोडी जरी टीका झाली तरी तो संतापतो, अस्वस्थ होतो आणि लगेच रागाने प्रतिक्रिया देतो, कारण मनातला अहंकार टीका सहन करू देत नाही. जोपर्यंत आपण स्वतःला परिपूर्ण समजतो तोपर्यंत इतरांचे शब्द टोचतात, पण खरे पाहिले तर टीका ही सुधारण्यासाठीची संधी असते. टीका सहन केली, मन शांत ठेवले तर आपला अहंकार कमी होतो. पण आपण त्रास करून घेऊन जर प्रतिक्रिया दिली तर आपल्यातला अहंकारच उघड होतो. पण जर कोणी मुद्दामून टीका करत असेल तर तो आपला अहंकार तपासण्याचा क्षण असतो, कारण खऱ्या नम्रतेला बाहेरून आलेल्या टीकेचा फारसा फरक पडत नाही. पण जर आपल्याला लगेच राग आला, आपले मन दुखावले, वाद घालावासा वाटला तर याचा अर्थ अहंकार जिवंत आहे.
अहंकाराला नेहमी स्वतःला बरोबर दाखवायचे असते, म्हणूनच टीका सहन न होणे हे अहंकाराचे लक्षण आहे. ज्या भक्तामध्ये अहंकार नसतो त्याला माहिती असते की त्याचे खरे मूल्य फक्त स्वामी जाणतात आणि बाकी जगाचे मत हे तात्पुरते आहे. अहंकारी व्यक्तीला नेहमी स्वतःचे कौतुक ऐकायची अपेक्षा असते. त्यांना वाटते की इतरांनी त्यांच्या कामाचे, बोलण्याचे किंवा रूपाचे सतत कौतुक करावे. जेव्हा आपण फक्त कौतुकाच्या आधारावर आनंद घेतो तेव्हा नकळत आपण अहंकार वाढवत असतो. स्वामींसमोर सेवा, नामस्मरण किंवा साधना केली तर त्याचे खरे फळ आतल्या शांतीमध्ये आणि नम्रतेमध्ये दिसायला हवे, बाहेरच्या कौतुकामध्ये नाही. नेहमी कौतुकाची अपेक्षा ठेवणे हे मनाला अस्थिर करते आणि आध्यात्मिक प्रगती थांबवते. खरी शांती म्हणजे कोण काय बोलले यावर न अडकता आपले काम शांतपणे करत राहणे. अहंकारी व्यक्तीला सेवा करणे अवघड वाटते आणि सेवा केल्यावर त्याचे श्रेय हवे असते. एखाद्या व्यक्तीची मदत फक्त कर्तव्य म्हणून किंवा आपण प्रेमाने करतो तेव्हा ही सेवा निस्वार्थी असते. पण जेव्हा आपण सेवा करून माझे नाव घ्यावे, मला धन्यवाद द्यावे अशी अपेक्षा करतो तेव्हा ती सेवा न राहता आपल्यासाठी अहंकाराचा विषय बनते. लक्षात ठेवा की सेवा ही दानासारखी आहे, केल्यावर तिचे विस्मरण करावे. अहंकारी माणूस सेवेचे महत्त्व समजत नाही. जरी काही काम केले तरी मनोमन अपेक्षा ठेवतो की लोकांनी त्याला वा, किती मोठे काम केलेस असे म्हणावे. खरी सेवा मात्र निस्वार्थी असते. अहंकार वाढल्यावर आपली भाषा, चालणे, बोलणे आणि वागणे यामधून नम्रता नाहीशी होते. आवाजामध्ये कठोरपणा येतो आणि नजरेमध्ये सौम्यता उरत नाही. नम्रता हरवणे म्हणजे आपल्या आयुष्यातील मोठा धोका आहे. जेव्हा आपण यश, कौशल्य किंवा एखाद्या पदामुळे स्वतःला इतरांपेक्षा मोठे समजू लागतो तेव्हा हळूहळू आपल्यातून नम्रता नाहीशी होते. नम्रतेशिवाय केलेली कोणतीही सेवा, साधना किंवा ज्ञान हे अपूर्ण राहते. आपली नम्रवृत्तीच आपल्याला लोकांशी जोडून ठेवते. अहंकार वाढला की आपल्याभोवतीचे लोकही दूर जाऊ लागतात. म्हणूनच कितीही यश मिळाले तरी आपल्यामध्ये नम्रता जपली पाहिजे. अहंकारी व्यक्तीच्या बोलण्यामध्ये जास्तीत जास्त मी किंवा माझे असे शब्द येतात. तो प्रत्येक गोष्ट स्वतःभोवती फिरवतो. मी असतो तर असे झाले असते, माझ्यामुळे हे झाले असे सतत स्वतःबद्दल बोलत राहतो. प्रत्येक संभाषणामध्ये मीच केले, माझ्यामुळे झाले, मीच योग्य आहे असे सांगत राहिले तर इतरांनाही कंटाळा येतो आणि आपल्याबद्दलचा आदर हळूहळू कमी होतो. खरी ज्ञानी किंवा सेवाभावी व्यक्ती स्वतःचे कौतुक करत नाही तर इतरांच्या गुणांकडे लक्ष देतात. जेव्हा आपण सतत स्वतःबद्दल बोलतो तेव्हा मनाचा अहंकार बळकट होतो आणि नम्रता हरवते. जर आपण आपल्या कामामध्ये, आपल्या आचरणामध्ये नम्रता ठेवली तर इतर लोक आपोआपच आपले गुण ओळखतात. इतरांच्या यशावर मत्सर करणे हेही अहंकाराचेच लक्षण आहे. ज्या मनुष्यामध्ये नम्रता असते तो दुसऱ्यांच्या प्रगतीमध्ये आनंद शोधतो, पण अहंकारी व्यक्ती नेहमी स्वतःला मोठे समजतो. जेव्हा कोणी पुढे जाते त्याला सहन होत नाही.
हा मत्सर मनामध्ये असुरक्षितता आणि असमाधान निर्माण करतो. परिणामी असा व्यक्ती दुसऱ्याची निंदा करतो, त्याच्या अपयशाची वाट पाहतो आणि स्वतःची मनशांती गमावतो. जर कुणा दुसऱ्या व्यक्तीने प्रगती केली किंवा कौतुक मिळवले तर अहंकारी व्यक्तीच्या मनामध्ये जळफळाट होतो. तो स्वतःला विचारतो की मला का नाही मिळाले? त्याऐवजी खरा भक्त म्हणतो की छान आहे, स्वामींनी त्यालाही यश दिले. अहंकारमुक्त व्यक्ती ही इतरांच्या यशामध्ये आनंद मानते आणि त्यांचे कौतुक करते, स्वतःची वाट प्रामाणिकपणे चालते. भक्तीमध्येही अहंकार येऊ शकतो. मी जास्त जप करतो, मी जास्त दानधर्म करतो, मी जास्त वेळ स्वामींची सेवा करतो असे वाटणे म्हणजे आध्यात्मिक अहंकार. हा सर्वात धोकादायक असतो. असा व्यक्ती स्वतःला इतरांपेक्षा अधिक धार्मिक, अधिक ज्ञानी आणि अधिक मोठा भक्त समजतो. बाहेरून दिसते की असा व्यक्ती भक्ती करतो, सेवा करतो, पण आतून त्याचे मन गर्वाने आणि स्वतःला श्रेष्ठ समजण्याच्या भावनेने भरलेले असते. हा अहंकार खऱ्या आध्यात्मिक प्रगतीचा मोठा अडथळा आहे. अहंकारी व्यक्ती कधीही स्वतःची चूक मान्य करत नाही. अशा व्यक्तीला वाटते की तो नेहमी बरोबर आहे आणि दोष इतरांमध्येच आहेत. अशा वृत्तीमुळे नातेसंबंध बिघडतात, लोकांशी संवाद कठीण होतो आणि स्वतःची प्रगतीही थांबते. मनातील अहंकाराने आपली चूक मान्य केली नाही तर आपले मन सतत गर्वामध्ये आणि संतापामध्ये गुंतून राहते. म्हणूनच चूक मान्य करणे आणि त्यातून शिकणे हीच खरी ताकद आहे. अहंकाराचे परिणाम काय होतात तर नातेसंबंध तुटतात, सहकारी कमी होतात, लोक आपल्यापासून दूर राहतात, आध्यात्मिक प्रगती थांबते आणि अंतर्मनामध्ये अस्वस्थता वाढते. त्यामुळेच अहंकार कमी करण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय करावेत, जसे की नेहमी स्वतःला इतरांपेक्षा मोठे न समजता आपले दोष ओळखावे आणि नम्रता ठेवावी. निस्वार्थ सेवा करावी. यामुळे अहंकार हळूहळू कमी होतो. इतरांच्या सूचना किंवा टीका यांना सकारात्मक दृष्टिकोनातून घ्यावे. मन शांत ठेवल्यास अहंकार नियंत्रित होतो. स्वतःचे महत्त्व कमी करून स्वामींविषयी आदर वाढवावा. ध्यानधारणा, सेवा उपासना, स्वामींच्या नामस्मरणामध्ये सातत्य ठेवावे. इतरांच्या यशामध्ये आनंद शोधावा आणि मत्सर टाळावा. या गोष्टी सवयीने केल्या तर अहंकार हळूहळू निघून जातो. अहंकार आपली सेवा, भक्ती आणि प्रगती नष्ट करतो. म्हणूनच आपण आपल्या वागण्या बोलण्यातून, विचारांमधून या लक्षणांची ओळख करून घ्यायला हवी. वेळेवर अहंकार कमी करायला हवा, कारण स्वामींची खरी कृपा फक्त नम्र, सेवाभावी आणि अहंकाररहित मनावरच होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपल्यामध्ये अहंकार आहे किंवा तो वाढत आहे याची लक्षणे कोणती असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.